वो गया.
कुठं?
चला चला.
नाही.
साप केवढा आहे दादा? केवढा साप आहे दादा? साप केवढा आहे? एवढं जाड लांब?
6-7 6-7.
त्याच्या अंगावर काही कलर डिझाईन काळा आहे.
मोहन लगेल सेंटर मार.
बहुत बडा आहे.
देख ले.
मोठा आहे, मोठा. धामण.
धामण.
कसं पलटी मारला की?
आपल्याला फरशी काढावं लागणार आहे आधी. आणि माझी पूर्ण टीम माझ्यासोबत आहे. विष्णू भाऊ आहे, सचिन आहे, विजू भाऊ आहे, तिकडं अजून एक मेंबर आहे आमचा. तर सगळी टीम असली की साप पकडताना काही त्रास होत नाही. असं सामान बिमान सगळे काढतात, खूप मेहनत घेतात. आणि खूप असा एवढा जाड ते बोललं होतं ना, आता एवढा जाड आहे तर खरंच तेवढंच जाड आहे. खालून कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही, पण ज्यावेळेस फरशी काढून आपण तुम्हाला क्लिअर साप दिसेल.
तुझी भाऊ.
दिसतोय का सचिनदा? दिसतोय का? दिसतोय का नाही? आहे का, आहे का?
सापच नाही खाली. तुझी भाऊ हात करावं कसं द्यायला तुमचं वजन, त्या ताईंचं वजन.
तुमच्याकडेच पळणार आहे.
बस्तीला धक्का नका लावू. आता सचिन साहेब, साप दिसतोय का? बघितलं? दिसतोय? आता मी ही फरशी इकडे घेईल आणि फरशी इकडे घेईल. पकडायला लवकर फरशी मी घेते.
बाकीच्यांनी थोडंसं लांब थांबा. तर हे बघा, एका लास्टवाल्या फरशीच्या पाठीमागं गुंडाळा करून बसलाय मित्रांनो. इकडे तोंड आहे, तिकडे शेपटी पण आहे. धामण सापाचे जे डोळे आहेत ते गोल गोल असतात आणि स्केल तर तुम्हाला दिसतच आहे व्हिडिओमध्ये कशा प्रकारचे आहे. खूप स्पीड असतो या सापाला, पण साप बिनविषारी असतो. ह्या सापापासून आपल्याला कुठलाच म्हणजे कुठलाही धोका नाहीये, पण मोठा साप पाहिलं की लोक घाबरतात आणि धामण साप असा आहे की खूप मोठा वाढतो. क्या देख लिया ना साप भाग के.
इधर ही आने वाला है.
तोंड तिकडं म्हणजे शेपूट पण तिकडंच आहे.
हे बघा कसा बसलाय. अजूनही त्याला पूर्ण भीती जाणवलेली नाहीये म्हणून तो एकाच जागी आहे. तर बघा कशा पद्धतीने गुंडाळी करून बसलेला आहे. धामण साप मोठा आहे, चांगला मोठा साईजचा आहे. हो, धामण आहे. हिंदीमध्ये घोडा पछाड, इंग्लिशमध्ये रॅट स्नेक. खूप सारे उंदीर खातो म्हणून त्याला रॅट स्नेक नाव दिले. तर सेकंदात पळ काढला बघा तिनं आणि पळून इथून बाहेर आला. ए, इथून लांब व्हा, ह्याच्यावरून लांब व्हा. इकडे तोंड आले. सचिन दादाने पाठीमागून पकडलेली आहे. हा पकड सचिन दादा तिथं. किती चपळ आहे, चपळ साप असतो धामण. तो प्रयत्न करतोय हातातून सुटण्याचा खूप सारा. तर खूप चपळ आहे, पण शांत झालाय तो आता. हे आपण ही शांत करण्याची पद्धत आहे. सचिन दाने खूप छान प्रकारे याला पकडलाय. बिनविषारी साप आहे, त्यामुळे धोका नाही. आता आपण याला पॅक करूया. भाग क्यों रहे हो? भाग क्यों रहे हो? बिना जहरीला सांप है, क्यों भाग रहे हो? हाँ, बिना
रोहितच्या काय टाका, रोहितच्या.
पूंछ में कांटा है क्या? बोलते इस सांप के पूंछ में कांटा होता है, आपको दिख रहा है क्या? है नहीं है ना? <laughs> आपने सुना था क्या कभी? सुना है ना?
मुंडी.